नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये फसक्लास दाभाडे या चित्रपटाच्या तिसऱ्या दिवसाचे कलेक्शनबद्दल जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये हेमंत ढोमे दिग्दर्शित फसक्लास दाभाडे सिनेमा चोवीस जानेवारी रोजी प्रदर्शित झाला. मराठी कलाकारांची फौज असलेला मल्टीस्टार सिनेमा गेल्या अनेक दिवसापासून चर्चेत होता. फसक्लास दाभाडे सिनेमाची गाणेही सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. फसक्लास दाभाडे सिनेमा पाहायला प्रेक्षकांनी पहिल्या दिवसापासूनच थिएटरमध्ये हाऊसफुल केला होता. हेमंत ढोमे दिग्दर्शित फसक्लास दाभाडे या चित्रपटाचे बॉक्स ऑफिस रिपोर्ट समोर आलेले आहे. फसक्लास दाभाडे यांची कमाई सेनिनिकच्या अनुसार पहिल्या दिवशी या चित्रपटाने अठ्ठावीस लाख रुपये कमवलेले होते आणि दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने एकोणपन्नास लाखाचा कलेक्शन केलं होतं आणि आता तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने आठ लाख रुपये कमवलेले आहे सेनिनिकच्या अनुसार. आणि या चित्रपटाने भारतामध्ये एक करोड सत्तावन्न लाख रुपये कमवलेले आहे. या सिनेमात आपल्याला सिद्धार्थ चांदेकर, क्षिती जोग, अमय वाघ, निवेदिता सराफ, हरीश दुधाने, उषा नाडकर्णी, राजन भिसे या कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारलेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये फसक्लास दाभाडे या चित्रपटाच्या तिसऱ्या दिवसाचे कलेक्शनबद्दल जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये हेमंत ढोमे दिग्दर्शित फसक्लास दाभाडे सिनेमा चोवीस जानेवारी रोजी प्रदर्शित झाला. मराठी कलाकारांची फौज असलेला मल्टीस्टार सिनेमा गेल्या अनेक दिवसापासून चर्चेत होता. फसक्लास दाभाडे सिनेमाची गाणेही सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. फसक्लास दाभाडे सिनेमा पाहायला प्रेक्षकांनी पहिल्या दिवसापासूनच थिएटरमध्ये हाऊसफुल केला होता. हेमंत ढोमे दिग्दर्शित फसक्लास दाभाडे या चित्रपटाचे बॉक्स ऑफिस रिपोर्ट समोर आलेले आहे. फसक्लास दाभाडे यांची कमाई सेनिनिकच्या अनुसार पहिल्या दिवशी या चित्रपटाने अठ्ठावीस लाख रुपये कमवलेले होते आणि दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने एकोणपन्नास लाखाचा कलेक्शन केलं होतं आणि आता तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने आठ लाख रुपये कमवलेले आहे सेनिनिकच्या अनुसार. आणि या चित्रपटाने भारतामध्ये एक करोड सत्तावन्न लाख रुपये कमवलेले आहे. या सिनेमात आपल्याला सिद्धार्थ चांदेकर, क्षिती जोग, अमय वाघ, निवेदिता सराफ, हरीश दुधाने, उषा नाडकर्णी, राजन भिसे या कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारलेली आहे.